गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर दिवसाची सुरुवात झाली आणि हे बघू शकते आजच्या ऑर्डर मी तुम्हाला दाखवते. नथ बघून मला एक देवीची नथ आली होती 4 इंचाची, ती इथं बनवलेली आहे. त्याचबरोबर हे 2 सेट आहे, याच्यावर हे जे ग्रीन फुलं आहेत त्याला झुमका इयरिंग आहेत आणि जे खालचे ड्रॉपवाले आहेत त्याला अशा प्रकारे केले आहे. त्यानंतर इथं हा एक हार आलेला आहे आणि एक छोटा हार आहे मुलीचा आणि ह्या 2 बँगल्स. अजून त्यांच्या भरपूर वस्तू आहे मी बनवते, त्यांचा गजरा वगैरे आहेत अजून काही काही गोष्टी मी तर तुम्हाला फायनल झाल्यानंतर दाखवलंच. आजच्या व्हिडिओत येईल किंवा उद्याच्या व्हिडिओत येऊ शकतं. अजून त्यांच्या बांगड्या पण बाकी आहे. चला मग आता मी बनवून घेते आणि आता जायचं आहे क्लासमध्ये, कारण तिथं स्टुडंट आपली वाट बघत आहे. आता धनश्रीला जायचं होतं इथं गावाला, त्यासाठी तिने सगळ्यात आधी देवी कंप्लीट करायला घेतली होती. बाकीच्यांनी सगळ्यांची सुरुवात सोबत झाली, पण तिचं एकटीचंच थोडं बऱ्यापैकी पुढं गेलेलं होतं, कारण की आता ती परत नसणार आहे थोडे दिवस क्लासला. आता तिचा मोर वगैरे ती सगळ्यात मागून येऊन सगळ्यात पुढं आहे हा. आणि इथं तिचा देवी पण बऱ्यापैकी कंप्लीट झालेली होती, झालर वगैरे लावायची होती. आणि इथं बघू शकता तिचा हा मोर, हातावर थोडेसे टाके द्यायचे राहिले होते त्याला, बाकी सगळं कंप्लीट झालेलं होतं. तिचा क्लासच कंप्लीट झालेला आहे आपल्याकडं. आणि म्हणजे बाकीच्यांचं राहिलेलं आहे, बाकीच्यांना आधी पंख देऊन पण झालं नाही, कारण मध्ये गणपती वगैरे होते, मी थोडे दिवस गावाला गेले होते, त्यामुळं मागचा महिना हा खूप गॅपमध्ये गेला, म्हणून हा सेकंड मंथ चालू आहे सगळ्यांच्या क्लासचा. म्हणजे झालंच असतं, पण एवढं सुट्टी झाल्यानंतर काय होणार. आणि मी आजारीसुद्धा होते मध्ये, माहिती आहे तुम्हाला, सगळं ॲडजस्ट करून घेतात, त्यामुळं काही नाही. आणि आमचा टाईम कसं असतं की एक फिक्स टाईम नसतो आमच्या क्लासला, कारण ज्याला जसं अवेलेबल होईल तसं येत राहतात. आपला क्लास कंटिन्यू चालू होतो. काही त्यांचे मुलं वगैरे घेऊन पण येतात. आपल्या इथं काही अटी वगैरे नसतात, कारण मी पण एक बाई आहे म्हणून समजू शकते की बाईला संसारासोबत सगळं काही करायचं असतं. नंतर ही ऑर्डर माझी इथं कंप्लीट झाली होती. आता आम्हाला जायचं आहे बाहेर. तर मैत्रिणींनो, SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. क्लास वगैरे घेतले आणि घरी आले तोपर्यंत देवाचे पप्पा आणि देवा गेलेले होते बाहेर फिरायला. तोपर्यंत इथं बघू शकता आज देवी कंप्लीट झालेली आहे आपल्या बऱ्यापैकी स्टुडंटच्या. आणि हे एकीचं पूर्ण फायनल झालं आहे, त्यामुळं तिने हे ब्लाऊज शिवायसाठी इथं ठेवून गेलेलं आहे. jwellery meking इथं चालूच होतं, पण देवाचे पप्पा आणि निलेश आम्ही परत प्लॅनिंग केलं होतं की बाहेर जायचं. तुम्हाला माहीत आहे हप्त्यातून महिन्यातून 4 वेळेस, 3 वेळेस, 2 वेळेस, जसं आम्हाला वेळ भेटेल तसं आम्ही बाहेर जात असतो जेवायला. आणि आता चाललो आहे. आता धुणं व भांडे वगैरे सगळं मी काय होतं सगळा राडा आवरून घेतला आहे, कारण मला ऑर्डर कंप्लीट करायची आहे आणि बाहेर जेवायला जायचं होतं म्हणून. इथं बघू शकता एवढे सगळे कपडे आता मला घड्या घालायचे आहे, पण मी ते आता घालणार नाही आहे, कारण की आता मस्त मग मी चेंज वगैरे करते, थोडीशी फ्रेश होते आणि आवरून वगैरे निघते, कारण देवाचे पप्पा ते तिकडेच थांबलेले आहे. आज काहीतरी त्यांनी एक हॉटेल शोधून काढले. आम्ही दरवेळेस एका नवीन हॉटेलला ट्राय करत असतो. तुम्ही बघितलं असेल मागच्या वेळेस बासरी वगैरे गेलतो, एक जय भवानी वगैरे आहे एक, म्हणजे असं दरवेळेस आम्ही काही ना काही ट्राय करत असतो नवीन ठिकाणी जाऊन. आता आज आम्हाला शोध लागलेला, आता नॉनव्हेज खूप दिवस झाले खाल्लेलं नव्हतं, त्यामुळं आम्ही सगळे चाललो आहे आता कीर्तेश्वर हॉटेल आहे भारती विद्यापीठला कुठंतरी, त्रिमूर्ती चौकात त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे. मग आम्ही आवरतो आणि निघतो. चला मग जाऊया. झाले मी इथे येडीवाकडी तयार, <laughs> कारण की आता निघायचं आहे. आणि आता बघू शकता एवढं सगळं, म्हणजे कधी नव्हत बाहेर जायचं म्हणून तर एखादा ड्रेस काढत राहिलं ते एवढे कपडे आता बाहेर काढून फेकले, कारण सापडतच नव्हतं. कम्फर्टेबल बसलं पण पाहिजे ना. हा असा ड्रेस घातला आहे मी, बघू शकतो. त्यामुळं आल्यानंतर आता मस्त एवढ्या कपड्यांच्या घड्या घालायच्या, एवढं काम आहे मला. बाकी आज सगळं काही झालं आहे, कारण बाहेरच जायचं आहे ना. चला मग जाऊ आता. निलेश त्याला बाहेर.
त्यांनी पण इथल्या इथं चला चालत गाडी घेऊन येतो म्हणले ते.
नाही. अजिबात तो पायी पायी नाही चालत. हा देवा, हाय कर.
हाय देवा, कुठं आले तू?
हॉटेलला जेवायला.
जेवायला. तू काय खाणार? चिकन खाणार.
आता आम्ही आलो होतो कीर्तेश्वरला जेवायला आणि इथं बघू शकता नंदभाऊजीन ते पण आलेले आणि म्हणजे आमचे तीन कपल असे गेलेलो होतो. नंदभाऊजींचं पण छोटं बेबी आलेलं. मस्त असं इथं आम्ही नॉनव्हेज ऑर्डर केलेलं आणि इथं मग छान असं जेवण वगैरे केलं. छान मेनू होता तिथला पण, पण आम्ही दरवेळेस नवीन नवीन ट्राय करत असतो, त्यामुळे आम्ही दरवेळेस त्यातल्या काही कमी काढत असतो. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो पान खायला. थोडं पुढं आल्यानंतर त्रिमूर्ती चौकातच हे पानचं शॉप होतं तिथे शेजारी. सगळ्यांचे पानचे पार्सल आणि सगळ्यांनी पान वगैरे खाल्ले आणि देवा पण मागत होता, पण देवाला चेरी काढून दिली. आणि मस्त आम्ही इथं गप्पा मारत बसलो थोडंसं आणि देवाला त्या नंदभाऊजीच्या छोट्या मुलासंग खेळायचंच होतं. आणि देवाचा आणि त्याचा एक लहानपणी म्हणजे झाला होता तो, तेव्हा त्याचं नाव वेदांत आहे. त्यावेळेस आम्ही त्याला भेटायला गेलो पहिल्या दुसऱ्या दिवशीच. त्यावेळेसच देवाचा आणि त्याचा खूप छान व्हिडिओ काढला होता मी आणि तो व्हायरलसुद्धा झालेला आहे. आणि बघू शकता देवा मस्त मस्ती करतोय, पण देवाकडून तो थोडासा पडला गेला आणि डोक्यावर पडला होता. यात व्हिडिओमध्ये नाही येते, पण मग तो खूप जास्त रडायला लागला आणि मग आम्ही आमचं आवर्त घेतलं आणि लवकरच म्हणजे नंदभाऊजी ते गाडीवर आलेले होते, आम्ही पण गाडीवर होतो आणि मला गाडी खूप आदळते, त्यामुळं मला गाडीवर बसायला नको असं, त्यामुळं निलेश त्यांनी त्यांची रिक्षा बुक केली आणि ते रिक्षाने बघू शकता पुढं मस्त घरी आले ना, आम्ही मागून आलो आहे मस्त. अशा प्रकारे आजचा दिवस गेला. कसं वाटलं माझं रुटीन आणि सगळं सांभाळून एन्जॉय लाईफ एन्जॉय करायचं, मला कमेंट करून नक्की सांगा.